सांगलीमध्ये एक धक्कादायक घटना समोर आलेली आहे. या घटनेने खळबळ उडाली आहे. सांगलीमध्ये भर रस्त्यावर महाविद्यालयासमोर तरुणीवर चाकू हल्ला करण्यात आला आहे. या घटनेत तरुणी जखमी झाली आहे. विशेष म्हणजे तिच्याच पतीने तिच्यावर चाकू हल्ला केला आहे. घटनेनंतर आरोपीने घटनास्थळावरून पलायन केले. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. घटनेबाबत अधिक माहिती अशी की सांगलीतील कॉलेज कॉर्नर येथील एका महाविद्यालयासमोर एका तरुणीवर तिच्या पतीने चाकू हल्ला केल्याची घटना घडली आहे. या हल्ल्यानंतर आरोपीने पलायन केले. प्रांजल काळे असे या हल्ला झालेल्या तरुणीचं नाव आहे, तर संग्राम शिंदे असं हल्लेखोराचं नाव आहे. 6 महिन्यापूर्वी संग्राम शिंदे याच्याशी तिचा प्रेमविवाह झाला होता. त्यानंतर दोघांमध्ये वाद सुरू होते. यापूर्वीही संग्राम विरुद्ध तिने तासगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला होता. आज ती कॉलेज कॉर्नर येथील एका कॉलेजला आली होती. त्यावेळी पतीने कॉलेजच्या बाहेरच तिच्यावर चाकूने वार केला. या हल्ल्यात प्रांजल जखमी झाली असून तिच्यावर शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. हल्ल्यानंतर पती संग्राम याने घटनास्थळावरून पलायन केले. घटनेनंतर विश्रामबाग आणि शहर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली असून याबाबत विश्रामबाग पोलीस पुढील तपास करीत आहेत.
आज सकाळी 8:30 ते 8:45च्या दरम्यान विश्रामबाग पोलीस ठाणे हद्दीतील कॉलेज कॉर्नर या ठिकाणी कॉलेजला येणारी एक त्या ठिकाणी मुलगी आहे. तिचा प्रेमविवाह झालेला आहे आणि ती तिच्या गावावरून इथं आल्यानंतर तिच्या पतीनं ती कॉलेजला जात असताना कॉलेज कॉर्नर या ठिकाणी तिला अडवून चाकूने हल्ला केलेला आहे. तर तत्काळ आम्ही सदर पीडित महिला ही हॉस्पिटलाइज झालेली असून योग्य ते उपचार सुरू आहेत. त्याच पद्धतीने आरोपीला ताब्यात घेण्याकरता पथक त्या ठिकाणी रवाना करण्यात आलेला आहे. आणि पत्नीमधला हा वाद असून त्या ठिकाणी आणखी सखोल तपासामध्ये नेमकं मारहाण करण्याचं आणि या हल्ला करण्याचं कारण काय ते समजून येईल. सदर पीडित मुलीची आई त्या ठिकाणी फिर्याद देण्यासाठी आलेली आहे. फिर्याद घेण्याचं काम सुरू आहे. तपासाकरता आम्ही एक पथक त्या ठिकाणी रवाना केलेलं असून तत्काळ आरोपी ताब्यात घेत आहोत.